राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने कबड्डी स्पर्धेचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मराठा विद्या प्रसारकचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नांदगाव येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने भव्यदिव्य क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. बक्षीस वितरण देखील करण्यात आले. नांदगाव तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने नांदगाव शहरातील मराठा विद्यालय प्रसारकचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये भव्यदिव्य अशा कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात येऊन बक्षीस वितरण देखील करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष विजय पाटील, विधानसभा अध्यक्ष विनोद शेलार, युवक तालुका अध्यक्ष सोपान पवार, राजेंद्र लाटे, अशोक पाटील, देवदत्त सोनवणे, वाल्मिक टिळेकर, बाळासाहेब देहडराय, विश्वास आहिरे, महेश पवार, दया जुन्नरे, शिवा सोनवणे, शंकर शिंदे, जगदीश सुरसे, सागर आहेर आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि खेळाडू प्रशिक्षक उपस्थित होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.